नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. माजी आमदार राजन साळवी यांच्या सेना प्रवेशाच्या रूपाने उद्धव ठाकरे यांना धक्का बसलेला असताना काँग्रेसचे माजी आमदार मोहनराव हंबर्डेही पक्ष सोडणार आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत हे राष्ट्रवादीत प्रवेश करतील. अशोक चव्हाण यांनी राज्यवेळी ज्यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला त्याचवेळी हंबर्डे यांच्या पक्षप्रवेशासंबंधी चर्चा होत होत्या, परंतु पक्ष सोडून मी कुठेही जाणार नाही असे ते वारंवार सांगत राहिले. पक्षानेही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पराभवानंतर पुढील पाच वर्षाच्या राजकीय भवितव्याची चिंता त्यांना लागून राहिली होती. याच दरम्यान त्यांचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याशी बोलणे झाले. पक्षप्रवेशासंबंधी चर्चा झाल्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अजित पवारांच्या नांदेड दौऱ्यात प्रवेश होईल असा उभय नेत्यांमध्ये मुहूर्त ठरला. मोहनराव मारोतराव हंबर्डे हे नांदेड दक्षिण मतदारसंघातून आमदार आहेत. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतरही ठामपणे ते नांदेड जिल्ह्यात काँग्रेस टिकावी यासाठी पक्षात राहिले, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आनंद बोढारकर यांनी हंबर्डे यांचा पराभव केला. विधानसभा निवडणुकीच्या निकालाने राज्यातील जिल्ह्यातील वारे बदलले आहे. नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला एकही जागा विधानसभा निवडणुकीत जिंकता आलेली नाही. अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असताना हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मोहनराव हंबर्डे हे अशोक चव्हाण यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.